नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला आज समजलंच असेल की मी मोमोजची रेसिपी दाखवत आहे. तर इथं बघा, मोमोजसाठी लागणाऱ्या भाज्या मी एका प्लेटामध्ये काढून घेतले होते आणि मग यानंतर ह्या भाज्यांना मी एक स्वच्छ धुवून एका चॉपरमध्ये कट करणार होते. जर तुम्हाला तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही चाकूनं पण व्यवस्थित असं त्याला कट करून छोटे छोटे बारीक तुकडे जरी केले तरी चालतं. तर इथं मी सगळ्या भाज्या चॉपरमध्येच कट करणार होते. तर त्या अगोदर इथं मी एका प्लेटामध्ये एक वाटी मैदा घेतला होता आणि मैदा व्यवस्थित असा चाळून स्वच्छ करून मी इथं घेतला होता आणि त्यामध्ये मग मला एक चमचा मीठ आणि तेल टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं होतं. आणि मग ते घेतल्यानंतर मी थोडं थोडं पाणी ॲड करणार होते आणि याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा होता. तर इथं बघा, मी व्यवस्थित असं मळून घेतलं आणि मळल्यानंतर मग त्याला थोडंसं असं वरून पण तेल लावायचं. म्हणजे ते तेल लावल्यानंतर थोडंसं आपला जो मळल्यालं जे पीठ आहे किंवा मैदा आहे ते व्यवस्थित होत असतं, म्हणून त्याला थोडंसं मळल्यानंतर पण तेल लावून झाकून ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं मुरतं आणि सॉफ्ट होतं. म्हणून त्याला मी तेल लावून झाकून ठेवून दिलं. एक 5 मिनिटासाठी झाकल्यानंतर मग इथं बघा, मी भाज्या पण चॉपरनं चॉप करून घेतल्या होत्या. तर इथं बघा, मी भाज्यामध्ये गाजर घेतलं, त्यानंतर कोबी आणि मग शिमला मिरची आणि थोडासा एक छोट्या आकाराचाच कांदा घेतला होता आणि एक चमचा लसूणची पेस्ट, एक चमचा आलं आणि मग थोडीशी अशी कोथिंबीर घेतली होती. तर त्यानंतर इथं सॉसमध्ये बघा, मी शेजवान सॉस घेतला आहे. त्यानंतर केचप घेतलं होतं मी, एक 2 चमचे असेल केचप. त्यानंतर ग्रीन चिलीचा सॉस होता, त्यानंतर सोया सॉस आणि थोडेसे 4-5 मिरी आहेत ते आपण असं मोटाड मोटाड खलबत्त्यामध्ये कुटून घेतले होते. तर असं काही आपल्याला मोमोजच्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे. तर हे साहित्य मी बाजूला काढून घेऊन त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची होती. तर इथं बघा, माझा मोबाईल अचानकच स्विच ऑफ झाला होता, तर मी लक्षच केलं नाही. स्टँडला मोबाईल माझा तसाच होता, पण मला वाटलं शूट होते, पण शूट काय झालं नाही. तर इथं माझा थोडासा व्हिडिओ असा फोडणीचा शूट झाला नाही, तर मी इथं तुम्हाला सांगते. तर काय करायचं, कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकली आणि त्यानंतर मग सगळ्या ह्या भाज्या ॲड करून घेतल्या होत्या मी. बाकी काही नव्हतं एवढं काही, थोडंसंच राहिलं होतं, ते शूट झालं नाही फक्त. मग इथं बाकीचं जे शूट आहे ते मी दुसरा मोबाईल म्हणजे जे दुसरा होता मोबाईल ते लावून इथं शूट करून घेतले मी. तर एवढीच फोडणी, अशी काही म्हणजे जास्त नव्हती फोडणी. तेलामध्ये काय नाही, फक्त आलं लसूण पेस्ट आणि ह्या भाज्या टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मग हे परतत आल्यानंतर त्यामध्ये मग सॉस ॲड करायचे, जे आपण काढून घेतलेत सॉस ते.
कारण हे भाज्या ना व्यवस्थित असं परतल्या तर छान लागतात आणि जास्त करून हे शिजवतच नाहीत ह्या भाज्या. ज्या पण चायनीज म्हणजे चायनीज फूड असतं त्याच्यामध्ये एवढ्या काय भाज्या शिजवलेल्या नसतातच, ते अशा थोड्या कच्च्या कच्च्याच असतात. तरी पण मी इतक्या काय कच्च्या ठेवत नाही. मी बनवते भरपूर असं चायनीज पदार्थ पण बनवते मी मुलांसाठी, पण मी काय तेवढं म्हणजे कच्च्या भाज्या ठेवत नाही. तर इथं बघा माझा दुसरा मोबाईल लावला होता मी, माझं शूटच तेवढं झालं होतं त्या पहिल्या मोबाईलमधून. तर मग त्यानंतर इथं बघा मी दुसरा मोबाईल लावले आणि व्यवस्थित अशा भाज्या शिजवून घेतले, कारण मला पण तेवढ्या कच्च्या कच्च्या भाज्या आवडत नाहीत, पण कच्च्या जर भाज्या असल्या तर लेकरांचं पोट पण खराब होतं, म्हणून मी थोड्याशा शिजवले आणि मग त्यानंतर यामध्ये सॉस ॲड केले. तर पहिल्यांदा मी जो केचप घेतलं होतं ते टाकले, त्यानंतर ग्रीन चिली सॉस टाकला आणि मग हे होता तो शेजवान चटणी का सॉस होता आणि मग त्यानंतर मी इथं सोया सॉस टाकले आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं म्हणजे एक 5 मिनिट याला परतून घेतलं, कारण का पूर्ण सॉस भाज्यामध्ये मुरले पाहिजे तरच भाज्याला व्यवस्थित असा फ्लेवर येतो आणि छान लागतील भाज्या, म्हणूनच मी व्यवस्थित असं हे परततच होते याला. आणि चायनीज जर कुठलं पण म्हणजे पदार्थ असेल तर त्यामध्ये सॉस जास्त असतात, त्यामुळे ते मुलाला पण आवडतात आणि चटपटीत लागतं, म्हणून मुलं जास्त याला म्हणजे आवडीनं खातात. आणि हे सॉस परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये मी जे मिरे कुटून घेतले होते ते मिरे टाकायचे, व्यवस्थित असं मिक्स करायचं, एखादं 5 मिनिटच त्याला शिजू द्यायचं आणखीन आणि मग पुन्हा एका प्लेटामध्ये काढून घ्यायचं, कारण हे थंड बॅटर झाल्याशिवाय आपल्याला मोमोज बनवताच येत नाही. कारण गरम जर बॅटर असेल तर पूर्ण बॅटर मोमोजला चिटकून राहतं, म्हणजे मैद्याला आपण जे मैद्याची जी पारी लाटतो त्या पारीला चिटकतं, व्यवस्थित असं होतच नाही ते गरम. मी गरम ह्याच्यामध्ये पण करून ट्राय केले होते पहिले वेळेस मी, पण व्यवस्थित झालं नव्हतं, त्यामुळं मला म्हणजे माहिती आहे आणि लक्षात पण ठेवले मी, थंड बॅटर झाल्याशिवाय मोमोज बनवायचंच नाही, नाहीतर तो मोमोज व्यवस्थित होतच नाही. तर इथं बघा मी माझी भाजी पूर्ण शिजल्यानंतर मग मी व्यवस्थित असं प्लेटामध्ये पसरवून घेऊन थंड करूनच घेतलं होतं. आणि बघा त्यानंतर इथं माझं पीठ पण व्यवस्थित असं मऊ झालं होतं आणि मग याचे थोडे थोडे छोटे छोटे गोळे मला काढून घ्यायचे होते. आपण जसं मोदकला घेतो तसंच आहे आणि एवढी काही अवघड रेसिपी नाही, एकदम अशी सोपी आहे. एकदा करायला घेतली का पटकन होऊन जाते आणि वाटतं आपल्याला खूप अवघड आहे, पण काहीच अवघड नाही, एकदम सोपी आणि साधी सिंपलच आहे. जसं आपण मोमोज करतो, आपण जे ह्याचे खोबऱ्याचे आणि गुळाचे मोदक करतो तसंच आहे, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. एवढंच की यामध्ये फक्त भाजी ॲड करायची आहे, त्याच्यामध्ये गोड सारण आपण ॲड करतो. तर एवढंच आहे की मी छोटे छोटे गोळे बनवून घेतले आणि त्यानंतर बघा इथं मी छोटीशी अशी आपलं जे ह्याला मोदकला जशी पारी लाटतो तशीच लाटून घेतले. व्यवस्थित असं आलटून पलटून लाटून घेतले आणि पातळ लाटायचं थोडंसं लेअर, कारण आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. जर हे जाड केलं तर त्यानंतर आणखीन म्हणजे कच्चं राहायची शक्यता असते याच्यामध्ये. आणि अगोदरच मुलं खायला म्हणजे व्यवस्थित असं लागलं तरच खातात, नाही तर खात नाहीत, म्हणून अगोदरच व्यवस्थित असं करून घ्यायचं. तर इथं बघा मी खूप असं पातळ लाटून घेतलं होतं आणि त्यानंतर एका चमच्याने एक एक चमच्याचं असं टाकायचं. जर जास्त मोठे करायचे असतील तर मग तुम्ही जास्त भाज्या टाकू शकता. तर इथं बघा मी 1 चमचा किंवा 1.5 चमचा जास्तीत जास्त, जास्त भाजी वापरली नव्हती मी. आणि इथं बघा मग त्यानंतर मी इथं असे ह्याला फोल्ड करत होते, जसं मोदकला आपण करतो सेम तसंच प्रोसेस आहे ह्याची. तर मला पण इतकं काही जमत नाही, पण मी करते, बनवते, ट्राय करायचं तर करतेच मी. कुठल्या पण म्हणजे रेसिपी झालं, कुठली पण नवीन पदार्थ झाले तर मी अगोदर बनवून बघतेच. तर इथं बघा असं व्यवस्थित असं फोल्ड करून त्याला जे म्हणजे कळ्या म्हणतात त्या कळ्यासारखंच आहे, जसं की मोदकला कळ्या असतात तसंच करून हे एकमेकाला पुन्हा चिटकावून द्यायचं. आणि ते साईडचे जे टोक आहेत ते थोडेसे आपल्याकडे ओढून घ्यायचे, म्हणजेच थोडंसं गोल केल्यासारखं करायचं, म्हणजे ते मोमोजचा आकार बनतो. एकदम साधं आणि सिंपल आहे, काहीही अवघड नाही याच्यामध्ये. तर इथं बघा तयार झाला होता माझा पहिला मोमोज. आणि त्यानंतर मग मी बाकीचे पण असेच बनवून घेतले. एक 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 बनवायला खूप वेळ लागत होता ह्याला. तर मग मी इथं 4-5 बनवून घेतले होते. आणि मग इथं बघा उकडायला पण ठेवायचे होते मला त्यानंतर. तर खूप छान असे होतात हे मोमोज, एकदा नक्की करून बघा तुम्ही. आणि मुलं पण आवडीनं खातात. बाहेरचं देण्याऐवजी ना घरात असं बनवून दिल्यालं कधी पण चांगलंच असतं. जास्त करून मैद्याचे पदार्थ द्यायचंच नसतात, पण कधी तर असं एखादे वेळेस मुलाला दिलं तर ते चालतं. तर मग मी तर असं देत असते माझ्या मुलांना, कारण जर संडे जर असेल तर त्यांच्याकडे पण तेवढाच वेळ असतो आणि आपल्याकडे पण तेवढाच वेळ असतो. आपल्याला पण एरवी काय बनवता येत नाही, कारण त्यांना जे टिफिनला बनवलेलं असते मुलं तेच खात असतात आणि आपण पण तेच खातो. तर संडेचे एक असा दिवस आहे की त्या एन्जॉयचा दिवस म्हणून <laughs> ठरलेलाच असतो तो. तर इथं बघा त्यानंतर मी दुसरा पण बनवून घेत होते. वेळ खूप लागला मला पण बनवायला, कारण त्यामध्येच आमची लाईट गेलेली. लाईट गेली तर गेली, मोबाईल पण स्विच ऑफ झाला, त्यामध्ये खूप परेशानी झाली होती माझी. त्यामुळं इथं बघा मी दुसरा पण व्यवस्थित असा बनवून घेतला. काही अवघड नाही, एकदम सोपं असं आहे. आणि हे असेच मग मी त्यानंतर वाफेवर ठेवून दिले, कारण वाफेला ना पाणी म्हणजे एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले होते आणि एक जाळीचं प्लेट होतं त्याला म्हणजे तेल लावून ग्रीस करून ठेवले होते तेलानं. आणि ते झाल्यानंतर मग मी त्या मोमोजला ना वरून पण असं ब्रशनं तेल लावलं होतं. कारण काय होते, तेल लावलं का मोमोजला एक अशी शाईन येते, म्हणजे चकाकी येते. आणि कुठल्या पण उकडायचे जे पदार्थ असतात ना त्याला वरून थोडं तेल लावलं का ते पदार्थ एकदम असं शायनी असे मस्त दिसतात. कारण तेल जर नाही लावलं तर एक चिकटपणा येतो त्याच्यावर, म्हणून त्यासाठी थोडंसं तेल लावायचंच त्या कुठल्या पण उकडून जे करतो पदार्थ त्या पदार्थाला. आणि बघा तुम्ही त्यांना जर तेल जर नाही लावलं तर ते एकदम असं चिकट चिकट होतात. तर त्यानंतर इथं बघा मी एक वाफ काढून घेतली. एक 5 मिनिट तर मी वाफेवर शिजवू दिले. 5-6 मिनिट ठेवायचे, होऊन जातात लगेचच वाफेवर. आणि पाणी उकळलेलं असतं, वाफ चालूच असते आपली, त्यामुळं काही नाही, पटकन असे शिजून जातात. आणि हे बघा माझे मोमोज किती छान आणि मस्त शायनी असे झाले होते, ते चमकत पण होते आणि एकदम असं पातळ मी लाटल्यामुळं मधली भाजी पण मोमोजची दिसत होती. तर असेच व्यवस्थित बाकीचे पण मी करून घेतले. आणि बघा मग त्यानंतर माझे मोमोज इथं तयार झाले होते. माझ्या मुलांना पण खूप आवडले आणि तुम्हाला पण कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी असे नवीन नवीन व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येतील. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.